निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. 40 वर्षानंतर नान्नज दुमाला शिवारामध्ये भोजापूर चारीचं पाणी अखेर मिळालेलं आहे. हे पाणी आलेलं आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांनी दिलेला शब्द आज पूर्ण केला असं भावनिक प्रतिक्रिया देखील येथील ग्रामस्थांनी दिल्या आहेत. आज आमचा 40 वर्षाचा हा वनवास होता, हा संपलेला आहे असा भावनिक संदेश यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या माध्यमातून व्यक्त केला आहे. भोजापूर धरण लाभ क्षेत्रात समाधानकारक पाऊस झालेला आहे, त्यामुळे हे धरण ओव्हरफ्लो झालं आहे. दरवेळेस ओव्हरफ्लो होत होतं, परंतु या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळत नव्हतं. पण यंदा या ओव्हरफ्लोचं पाणी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ पाटील यांच्या माध्यमातून तब्बल 40 वर्षानंतर नान्नज दुमाला शिवारात पाणी आलं आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आता आनंद व्यक्त केला. अखेर आमच्या गेली 40-50 वर्षाचा जो वनवास आहे तो आता खऱ्या अर्थानं आमदार अमोल खताळ व विखे पाटील यांच्या माध्यमातून संपला आहे, अशा भावना यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या.
किसन दादाचा विजय असो, किसन दादाचा विजय असो.
ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय.
किसन दादाचा विजय असो, किसन दादा चत्तर यांचा विजय असो.
भोजापूर पूर पाण्याचा लाभधारक शेतकरी बंधू आणि मित्र, आज वार रविवार दिनांक 27/7/2025, आता साधारण 12 वाजले असेल. मित्र, मगाशी तुम्ही पाहिलं आम्ही लोखंडी जो पाईप आहे जलसंधारणी बसवला, त्या ठिकाणी आम्ही पाहिले पाणी जायची क्षमता आहे अजून. आता आम्ही 4 नंबरला आलो आहे. आता वाजला असेल 1च्या दरम्यान वाजला असेल 12:30 किंवा 1 वाजले असेल.
तीन
3 वाजले आता जवळजवळ. म्हणजे आम्हाला या फिरण्याच्या काळामध्ये आम्हाला काय वेळ समजला नाही. 3 वाजले म्हणजे लय वेळ झाला. मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी डायरेक्ट पाणी कमी करून टाकलं आपलं. आता पाणी वाढवण्यापेक्षा तिने पाणी कमी केलं आहे. त्याला जाब विचारायकरता एक 4 नंबर येऊन थांबलो आम्ही आता. एक काकवड्याची कंपनी माझ्याबरोबर 7-8 लोक, त्याला विचारलं मी, त्याला त्या पांडकराला विचारलं आहे, तो जेवण करतोय म्हणे, येतोय म्हणे. म्हणजे पाणी वाढवण्याऐवजी जर पाणी कमी करत असेल ते काय करताय, आपलं वाटोळं करायला नेले का? त्याला जा विचारायचा मित्र. आता काय होतंय तर पाहू, नाही तर संध्याकाळी व्हिडिओ टाकणार आहे आपल्याला. आपल्या का पाणी येऊन जर यांना लय वाटोळ वाटत असेल, कोण याला सांगत असेल आम्हाला माहिती, त्याला जा विचारायचं. आता मग सांगतो, मला तो पगारे साहेब येऊन गेला, त्यांना पाणी पाहिले, लगेच पाणी कमी केलं. बरं काय कमी करायचं काम नाही पाणी, तुम्हाला सांगतो मी. आता त्या पगारे पांगार करून म्हणून त्याला विचारणार थोडा वेळ, येऊ राहिलं तो जेवण केलं, विचारणार आहे काय केलं आमच्या पाण्याचं आणि का बंद केलं. मित्रांनो जर याने असं केलं ना, यांना ही 40 वर्षे सवय लागेल या लोकांना, यांना ही लाचार सवय लागेल ना, याच्याबद्दल आपला पायबंद घालायचे यांना. हे का पाणी बंद करत्या, हे काय पाण्याचे मालक आहे का? याला पाणी वाटायला ठेवलं की यांच्या बापाचं पाणी आहे मित्र? यांना विचारायचं जाब आता, कारण आता याला आता घरी बसून चालणार नाही, याला जा विचारायचं आहे. म्हणून मी थोडा वेळ वाट पाहतो काय होतं ते बघू, नाही तर थोडा वेळ निर्णय घ्यायचा मित्र. मी संध्याकाळी पुन्हा व्हिडिओ टाकतो, मग कुठं जमायचं आणि यांना काय जा विचारायचं पाहू. यांना का पाणी बंद करते, आता ओव्हरफ्लो झालं आहे वर कॅनल, तरी हे पाणी बंद करत असणार जाणीवपूर्वक त्याला जा विचारायचा. आणि कोणाच्या म्हणण्यानं पाणी बंद करते आणि काय कारणानं बंद करत्या, आणि बंद करायचं असं तर आमचं पाणी कुठे, त्याने आम्हाला आमचं पाणी दाखवलं पाहिजे. ते काय आपलं मेहरबानी करायला नाही का, उपकार करते का ते? त्याला आता जा विचारायचं आहे. म्हणून तुम्हाला विनंती मित्र, पाहतोय आता तुझी वाट पाहतोय, त्याची वाट पाहून काय निर्णय घ्यायचा तो घेऊ आणि त्याला जा विचारू. तो आता पांघरकर काय म्हणतो ते ठरवून संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण निर्णय घ्यायचा मित्र. आता नाही पाणी तिगावला न्यायचं आहे, अजून पाणी आपल्याला तिगावला न्यायचं आहे, पुढं आपल्या भागाला सगळ्या तळे भरायचे आपल्याला. 40 वर्षात वनवास संपला पाहिजे मित्र. आता सावध व्हा आणि सावध व्हा. सगळ्याला धन्यवाद देतो, असे सावध राहा. धन्यवाद.
आपली 40 वर्षाची प्रतीक्षा आहे, पहिल्यांदा पाहायला भेटली आहे. आम्ही नुसते मतदान करीत आलो अपेक्षा पोटी आणि काही आमचा फायदा झाला नाही. पण 40 वर्षामध्ये अमोल खताळ पाटील, विखे पाटील आणि आमचे किसन दादा, किसन दादांनी डबे बांधून पाटावर गरके मारून मारून आता या प्रयत्नाला यश आणलेलं आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांचा आनंद आहे. आज हजारो शेतकरी या पाटाला हिंडत आहे आज दिवसभरात पाणी बघण्यासाठी, एवढा आनंद झालेला आहे. आणि त्याच्यातून आता या आम्हाला सुद्धा ना फायदा होऊन आम्ही पळतोय, माग पाटाना इथं तिथं हिंडत राहतोय आणि तो ती 40 वर्षाची प्रतीक्षा आता संपलेली आहे आमचीवाली. आणि असंच आम्हाला महिनाभर पाणी सतत चालू राहायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे आपलं, म्हणून ते सुद्धा शेतकरीचे आणि या शेतकरी म्हणून तिने सुद्धा सहकार्य केलं पाहिजे आमच्या दुष्काळी भागाला. अधिकाऱ्यांनी काय असेल ते मागं पुढे बघून बघून आहे ना आम्हाला तेवढं सहकार्य करावं आणि हे पाणी असंच पुन्हा महिनाभर चालू ठेवा, जोपर्यंत वर आहे तोपर्यंत सगळ्यांची तमन्ना पुरी करावा अशीच अपेक्षा आम्ही करतो नान्नज गावच्या वतीने, सगळ्या ग्रुपच्या वतीने.